वल्लभेश या नावाचा एक सदाशरणी ब्राह्मण होता पण त्यानं वेदाध्ययन केलं नव्हतं एका गावी तो राहत असे व्यापार उदीम करणं हा त्याचा धंदा पण तो धंदाही तो सचोटीनं करी सकाळची नीतीविती झाल्यावर आंघोळ करून देवपूजा करी नंतर दुकाने जाईल दुपारपर्यंत काम करी नंतर घरी येऊन जेवण थोडी विश्रांती व पुन्हा दुकान असा त्याचा रोजचा कार्यक्रम दुकानाचं बस्थान उत्तम बसलं होतं अधिक परिश्रम घेतल्यास अधिक पैसे मिळतील असा त्याला विश्वास वाटत होता तसा व्यापार तो बराच मुरलेला होता त्याच्या गावापासून जवळच गुरु कुरुपूर हे क्षेत्र तो दरवर्षी तेथे जाईल श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं दर्शन घेईन नाशिक पंढरपूर त्र्यंबकेश्वर गाणगापूर पैठण या क्षेत्रे जाई त्याला बरं वाटे गावच्या दुकानाची व्यवस्था मुलावर व नोकरावर सोपवून तो गाऊ व्यापारासाठी निरनिराळ्या गावी जाई तेथून माल आणि तो विकून त्याला उत्तम फायदा होईल एकदा गुरुपूरला स्वामींच्या दर्शनाला तो गेला होता त्याने स्वामींची प्रार्थना केली मला खूप प्राप्ती व्हावी पुढच्या वर्षी मी येथे येईन व सहस्त्र भोजन घालेन असा त्याने नवस केला व स्वामींचा आशीर्वाद घेऊन स्वगृही आला व नंतर तो बाहेरगावी व्यापार करण्यासाठी निघाला मोठ्या गावच्या बाजारपेठेत घाऊक गा। माल घ्यावा दुसऱ्या गावी जाऊन विकावा असा त्याचा क्रम चालू होता या ओलाढालीत त्याला खूपच फायदा झाला होता काही दिवसांनी तो परत घरी आला घरच्या व्यवहारात लक्ष घालू लागला कुरहपूरची यात्रा लवकरच भरणार होती वल्लभेशांना यात्रेला जायचा निश्चय केला मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे नवसाची सांगता करायची होती वल्लभेशाने कुरहपूरला जाण्यासाठी घर सोडलं दिवसभर वाटचाल करावी व रात्री कुठेतरी थांबावं असं त्याचा क्रम चालू होता एक दोन दिवस वाटचाल केल्यावर कुरवपूरला जाणारे तीन प्रवासी त्याला भेटले त्या सर्वांचा पुढचा प्रवास गप्पा गोष्टी सुरू झाला त्या तीन प्रवाशापैकी दोन लुच्चे होते पण ते वल्लभेशाला कळलं नव्हतं एके रात्री ते तिघे एका धर्मशाळेत राहिले मध्यरात्रीच्या सुमारास त्या दोघा दुष्ट सहकारांनी वल्लभेशाला ठार मारलं त्याचं द्रवि लुबाडलं सकाळ होताच ते पुढे जाणार होते आपल्या भक्तावरच्या संकटाचे चावल श्रीपाद श्री वल्लभपांना ताबडतोब फळली ते त्या क्षणी धर्मशाळेत अवतरले त्या माणसांना त्यांनी ताबडतोब ओळखले व आपल्या हातीच्या त्रिशुलाने त्यांना ठार मारले वल्लभेश जमिनीवर पडला होता शिर एका बाजूला व धड दुसऱ्या बाजूला ते दृश्य पाहून स्वामी हळहळले त्या दोन प्रवाशांपैकी तिसरा जागा झाला त्याला यातला काहीच प्रकार माहीत नव्हता तो हा प्रकार पाहून घाबरून गेला स्वामीने आपल्या जवळचं भस्म काढलं शिर व धड एका ठिकाणी जोडलं व त्या देहावर भस्म टाकलं तोंडाने मंत्र म्हटले आश्चर्य असं की तो मृतदेह हालचाल करू लागला थोड्याच वेळात उठून बसला समोर स्वामींना पाहून आदरांना त्यांना नमस्कार केला क्षणार्धात स्वामी त्याच्या समोरून अदृश्य झाले होते वल्लभेशाला ते सारस नवल वाटलं नंतर तो पुरवपूरला गेला स्वामींना भेटला आपला येण्याचा हेतू सांगितला दुसऱ्या दिवशी हजर हजार ब्राह्मणांना पकवानांचं भोजन घातलं सर्वांना दक्षिणा दिली स्वामींना मंथन केलं यात्रेचा इतरांनाही प्रसाद म्हणून पोटभर जेवू घातलं सर्वांची जेवण झाल्यावर तो व स्वामी यांनीही प्रसाद म्हणून भोजन केलं नंतर तो स्वगृही आला त्याने सर्व आयुष्य सुखासमाधानात आनंदात घालविलं संकटाच्या काळात सद्गुरू भक्ताला अचानक कसे भेटतात व त्यांचं संकट कसं दूर करतात ही गोष्ट या कथासारातून आपोआप पटेल स्वामींच्या लीलेचा अलौकिकपणा भक्तांच्या एकनिष्ठेशिवाय कोणालाच कळणार नाही आजच्या काळातही असे अनुभव काही भक्तांना येत असतील ती त्यांच्या सुकृत वृत्तीची पोहोच म्हणावी लागेल सत्य सत्प्रवृत्ती व सदाचार माणसाने जपले तर त्याचे जीवन सुखानं चालतं हे प्रतीकांना विसरू नये